नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सांगलीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या मुहूर्ताच्या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ आज सांगली जिल्ह्याचे मदत पुनर्वसन अधिकारी पोटे साहेब, त्याचबरोबर डी डी आर साहेब आदरणीय मंगेश सुरवसे साहेब यांच्या आणि आमच्या संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व चेंबरचे पदाधिकारी यांच्या व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत आज अतिशय उत्साहात संपन्न झाला. तीन हजार नवीन हळदीची पोत्यांची आवक सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज झालेली आहे. एकवीस हजार शंभर हा उच्चांकी दर आज सुरुवातीला मिळालेला आहे. अजूनही सौदे चालू आहेत, त्याच्याही पुढे जाऊन चांगला दर इथं नक्की मिळणार आहे. स्वर्गीय वसंतदादांनी स्थापन केलेल्या सांगली बाजार समितीमध्ये जी विश्वासार्हता महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांची आहे, त्याच विश्वासार्हतेवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी आपला आपल्या हळदीचं सौद्यासाठी इथं आणावी आणि नक्कीच त्यांना चांगला दर, इतर बाजारपेठेपेक्षा अतिशय चांगला दर, उच्चांकी दर या बाजारपेठेमध्ये नक्की मिळेल हा विश्वास आहे. हळदीचं उत्पादन वाढावं, आपल्या कार्यक्षेत्रात वाढावं यासाठी आम्ही या अमृत महोत्सवी वर्षात अमृत हळद हा प्रोग्राम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये हळद लागवडीसाठी प्रोत्साहन करण्यासाठी विविध योजनांचे.